कोलकाता येथील डॉक्टर आणि बदलापूर अत्याचार प्रकरणी निषेध व श्रद्धांजली मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला कर्मचारी युनियन यांच्या वतीने दोन मिनिटे निशब्द थांबून आत्मचिंतन करून अर्पण करण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन श्रीखंदे, महिला बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, संजय पारसे, कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे, लेखाधिकारी रुपाली रोकडे, शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटनेचे निमंत्रक अशोक इंदापुरे, विवेक लिंगराज, अध्यक्ष शंतनू गायकवाड, युनियन अध्यक्ष तजमुल मुतवली, विभागीय संघटक डॉक्टर एस पी माने आदी उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला कर्मचारी युनियन कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, सचिव निर्मला राठोड, मृणालिनी शिंदे, सविता काळे, अंबिका वाघमोडे, अश्विनी सातपुते, ज्योती लामकाने, अरुणा रांजणे, ज्योती माळी यांनी परिश्रम घेतले. या श्रद्धांजलीस आरोग्य कर्मचारी संघटनेचे समीर शेख, विष्णू साने पागुलू, चतुर्थ संघटनेचे श्रीशैल देशमुख, विस्तार अधिकारी संघटनेचे श्रीकांत मेहरकर, कर्मचारी संघटनेचे अमित सलगर, वाहन चालक संघटनेचे शहनवाज शेख, दीपक चव्हाण, मोलमजूर संघटनेचे अध्यक्ष जाफर शेख उपस्थित होते. या श्रद्धांजलीस जिल्हा परिषदेतील सर्व महिला अधिकारी कर्मचारी यांनी काळा ड्रेस घालून, पुरुष अधिकाऱ्यांनी काळी फीत लावून घटनेचा निशब्द निषेध केला. या कामी आदम नाईक, सत्तार शेख, त्रिमूर्ती राऊत, श्रीधर कलशेट्टी, शिवानंद ममाणे, शिवाजी राठोड यांनी परिश्रम घेतले. अकरा पंचायत समित्यांमध्ये गटविकास अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी श्रद्धांजली आणि निषेध व्यक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.